चौदा वर्षाच्या महत् प्रयासानंतर संगमेश्वर येथील शास्त्रीपूल भागात रस्त्याच्या कामाला अखेरकार सुरुवात झालेली आहे. एक मुद्दा असा समोर मांडायचा आहे. बघा आता हे झाड वय वर्ष माझ्या अंदाजानुसार प चाळीस पन्नास वर्ष तर असेल. बुंदा बघा त्याचा. हे झाड जे सी बीने पाडलं, दहा सेकंदात, अवघ्या दहा सेकंदात एवढा भला मोठा वृक्ष पडला. आता माझ्या डोक्यात एक विचार आला की जर गव्हर्नमेंटनं ही मोठमोठी पिंपळाची, वडाची अशी सगळी झाडं तोडली, आता हे झाड तुटणार, हे झाड तुटणार, तर त्याच्यासाठी काहीतरी तरतूद असेल ना, म्हणजेच ठेकेदाराला काम देताना काहीतरी नमूद केलं असेलच ना. आता ते मला माहीत नाही आहे, मी प्रयत्न करेन की त्याचा एखादी कॉपी घ्यायचं, बघूया देतात का, की झाडं लावण्यासाठी काहीतरी तरतूद असेल. आज चौदा वर्ष झाली, आजपर्यंत मी माझ्या भागात एकही झाड ठेकेदाराकडून लावलेलं पाहिलं नाही आहे. जर चौदा वर्ष काम चालू होते, मग रस्त्याच्या कडेला चौदा वर्षात किती झाडं मोठी झाली असतील. आता याच्यापुढं झाडं लावतील, मग ती मोठी होतील, तोपर्यंत आम्ही म्हातारे होणार. आणि दिवसेंदिवस एवढं ऊन वाढतंय विचारू नका. आज फेब्रुवारी महिन्यातच असं वाटतंय की जणू एप्रिल मेचं ऊन लागतंय. काय आता बोलायचं, किती बोलायचं, कसं होणार काय माहीत. आता ही झाडं तुटणार, भला मोठा हा वडाचं झाडही तुटणार, फार वाईट वाटतंय मला. पण झाडं लावली गेली पाहिजे होती, जबाबदारी कोणाची तरी घेतली पाहिजे आणि ती पूर्ण केलीच पाहिजे.